Shri Swami Samarth. Namaste. Jyoti's kitchen and recipes आपले सगळ्यांचे मी अगदी खूप खूप मनापासून स्वागत करते. आजची आपली रेसिपी आहे वालाचा बिरडा. हे वालाचं बिरडा सर्वांनाच आवडते. लग्न कार्यामध्ये किंवा असा उपवास असेल तर हमखास केले जाणारी भाजी म्हणजे वालाचं बिरडं. आता मी वाल भिजत घातले आणि आता सोलून घेतले. त्यामध्ये एक बटाटा घेतलाय. आता आपण रेसिपीला सुरुवात करू. मी इथे गॅसवर कढई ठेवली आहे आणि दोन चमचे भरून तेल घालून घेते. गॅस थोडंसं फास्ट केलंय मी. तेल चांगलं असं गरम व्हायला पाहिजे. तेल गरम झालं त्यामध्ये मी अर्धा चमचा जिरं घालून घेते. जिरं चांगलं तडतडलं. इथे मी तीन ते चार लसूणच्या पाकळ्या असं ठेचून घेतले, त्या घालून घेते. लसूण छान अशी लाल व्हायला पाहिजे थोडीशी. आता लसूण पण लाल झाली आहे. मी थोडंसं हिंग घालते. हिंग जरूर घालावं भाजीमध्ये. आणि दोन कांदे हे चिरून घेतले आहेत, बारीक चिरून एकदम, तेही घालून घेतले आहेत मी. गॅस थोडासा मीडियम करायचा आणि कांदा आपल्याला लाल करून घ्यायचा आहे असं. कांदा मी आता हे लाल करून घेते थोडा. इथे कांदा घातला आणि लाल करून घेतलाय. आपल्याला आता टोमॅटो घालून घ्यायचंय. एक टोमॅटो घेतलाय मी आणि कढीपत्ता घालून घेते. आता आपल्याला कांदा टोमॅटो व्यवस्थित असं शिजवून घ्यायचंय. थोडंसं मी मीठ घालून घेते आणि लवकर कांदा आणि टोमॅटो शिजला जाईल. अर्धा चमचा घातलं मीठ आणि थोडंसं घेतलं. व्यवस्थित असं मिक्स करून घेते. एखादा मिनिट मी झाकण ठेवते आणि टोमॅटो शिजवून घेते. इथे मी टोमॅटो घातलं आणि शिजत ठेवलेलं. आता मी झाकण काढते. परत एकदा मिक्स करून घेते आणि आता आपल्याला मसाले घालून घ्यायचे आहेत. हा टोमॅटो शिजला गेला आहे, कांदाही शिजला गेलाय. आता मी मसाले घालून घेते. थोडीशी हळद घालते. मी मिरची पावडर घालते एक चमचा. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे घ्या, तिखट पाहिजे तेवढं. एक चमचा भरून हे धना पावडर घालून घेतले. मिक्स करायचंय. थोडंसं मी पाणी घालते मसाले जळू नये म्हणून, एखादा चमचा एवढं, आणि मिक्स करून घेते. गॅस आपल्याला कमीच ठेवायचा आहे. आता थोडंसं झाकण ठेवते एखादा मिनिट.
इथे मी एक मिनिट झाकून ठेवलेलं मसाले घातलेले आणि परत आपल्याला एकदा मिक्स करून घ्यायचंय. इथे मी मिक्स करून घेतलं सर्व मसाले आणि जे वाल आहेत सोलून ठेवलेले ते घालून घ्यायचे आपल्याला. इथे मी सर्व वाल घालून घेतले. गॅस थोडासा मीडियम ठेवलाय आणि मिक्स करून घेते. व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचे. कोणतंही वाटण न करता छान होते भाजी अशी. इथे मी मिक्स करून घेतले. आता आपल्याला पाणी घालून घ्यायचंय. बाजूला गॅसवर गरम पाणी करत ठेवलेलं, तर मी आता गरम पाणी घालून घेते. मी एक ग्लासभर असं गरम पाणी घालून घेतलंय. परत एकदा ढवळून घेते मिक्स करून, झाकण ठेवून शिजून घेते. गॅस कमी करते आणि शिजून घ्यायचे भाजी आपल्याला. मी वाल घातलेले आणि शिजत ठेवलंय गरम पाणी घालून. आता मी झाकण काढते आणि बघते बटाटा शिजलाय काय. इथे आपला बटाटा शिजला गेलाय आणि वाल पण शिजले छान असे. त्याच्यामध्ये मी आता थोडंसं गरम मसाला घालते, पाव चमचा एवढं. हे दोन कोकम घालते. टोमॅटो घातले एक, पण ते कोकम घालायचं भाजीला चांगलं वाटतं. थोडीशी कोथिंबीर घालून घेतली आणि ओलं खोबरं घालते. आपण वाटण केलं नाहीये त्याच्यामुळे मी थोडंसं ओलं खोबरं घालून घेतलंय. परत एकदा आपल्याला हे मिक्स करून घ्यायचंय. तुम्हाला जर पातळ असं रस्सेवाली पाहिजे असेल तर थोडंसं पाणी ठेवा. तर मी आता सुकी भाजी करणार आहे, जास्त ओलसर नाही ठेवणार आहे. खोबरं घातलं, कोकम घातलं आणि गरम मसाला घालून थोडंसं मी मिक्स करून घेतलंय. आता परत एकदा झाकण ठेवते एक ते दोन मिनिटासाठी, फक्त खोबरं घातले ते शिजायसाठी. इथे मी खोबरं घातलेलं आणि भाजी परत शिजत ठेवलेली. आता झाकण मी काढून घेते. मस्त रंगही आलाय, भाजी आपली छान अशी झाली आहे तयार रस्सेवाली. आता मी गॅस बंद करते आणि भाजी काढून घेते. इथे आपलं मस्त असं गावरान, इथे आपल्या गावठी वालाचं बिरडं तयार झालंय. मस्त असं छान वाटतं आणि सोप्या पद्धतीने केलंय मी, कोणतंही वाटण न करता खूप छान वाटतं. तेव्हा तुम्ही रेसिपी बनवून बघा. आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. Thank you. मी वरून थोडीशी कोथिंबीर घालते आणि खोबरं घालून घेतले.